नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती शासकीय आदेश.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा टप्पा, दुसरा टप्पा दिनांक 31 ऑगस्ट रोजी वितरित करण्यात येत आहे. या योजनेचा अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच इतर कर्मचाऱ्यांना प्रत्येकी लाभार्थी 50 रुपये मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या अनुषंगाने आता धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली आहे की अंगणवाडी सेविकांना आणि महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी ज्याची मदत घेण्यात आली त्या यंत्रणा थकीत रक्कम अदा करून त्यांना दिलासा द्यावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका या लाडक्या बहिणी, परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना प्रति लाभार्थी देय प्रोत्साहन भत्ता गौरी गणपती सणापूर्वी द्यावा, अशी विनंती धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी केली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.